नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. पंढरपुरात खुलेआम मटका सुरू. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री पंढरपूर शहरातील मंदिरातील आणि मंदिराच्या परिसरातील उघडपणे चालणारा मटका तरी बंद करतील का? पंढरपूर शहरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनासाठी लाखो वारकरी येत असतात. पंढरपूर नगरातील वेगवेगळ्या मंदिरामध्ये जाऊन भाविक भक्त दर्शन घेतात. मात्र नवी पेठमधील हौदातला श्रीकृष्ण मंदिरात आणि मंदिराच्या भोवताली मटका बुकीवाल्यांची प्रचंड वर्चस्व स्थापन केले आहे. या मंदिरात मंदिराचा पुजारी ठाण मांडून बसावा आणि मंदिराची पावती फाडावी अशा रुबाबात एक मटका बुकिंग करणारा चक खुर्ची टेबल टाकून उघडपणे मटका बुक करत अस बसलेला असतो. एवढेच नव्हे तर मंदिरातील हौदातील श्रीकृष्णाला मंदिरात प्रदक्षिणा घालायच्या मार्गावर हौदाच्या गोल कट्ट्यावर मटक्याचा चार्ट घेऊन मटका लावण्यासाठी आलेले बसलेले स्पष्टपणे दिसतात. पंढरपूर अर्बन बँकेच्या मागील बाजूस नवी पेठेत असलेल्या या हौदातील श्रीकृष्ण मंदिरातील श्रीकृष्णाच्या समोरच महाभारतातील शकुनी मामाने जुगार मांडल्यासारखे हा मटक्याचा जुगार खुलेआम सुरू आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस किमान पंढरपूर शहरातील मंदिर आणि मंदिराच्या परिसरातील उघडपणे चालणारा मटका तरी बंद करतील का? मंदिरात आणि मंदिराच्या परिसरात एवढ्या उघडपणे मटका चालल्याने धाडस कोणाच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने घडत असेल? Lokadhikar News, Pandharpur.